मित्रांनो, मी रस्त्यानं घरी जात होतो आणि रस्त्यानं घरी जाताना मला एका छोट्या वनस्पतीवर एक मला कीटक बसलेला दिसला. तो कीटक खूप सुंदर होता. तर मी तुम्हाला तो कीटक दाखवतो आणि त्याचा कलर हा खूप असा आकर्षक वाटतोय. तर बघा, हा या वनस्पतीवर अशा प्रकारे हा कीटक आहे, खूप सुंदर असा दिसतोय. ह्याचे वेगवेगळे विविध रंग आहेत ह्याच्यामध्ये. तर कोणते कोणते रंग आहेत बघा तुम्ही. हां, कॅमेरा थोडा हलत आहे, तर तुम्हाला मी एका जागेवर थांबून व्यवस्थित दाखवतो. बघा किती सुंदर दिसतोय हा. तर ह्याच्यात कलर बघा कसे आहेत. आणि हा जो कीटक आहे तो खरं तर पिकासाठी नुकसान करणार आहे. नुकसान करणारा का, तर हा पानामधला जो रस आहे तो शोषून घेतो आणि त्यामुळं पानं कोरडी पडतात. याला ज्वेल बग असं म्हटलं जातं इंग्लिशमध्ये. आणि हा काय करतो, अशा प्रकारे पानावर बसून त्या पानाचा रस शोषणे किंवा देठामधील रस शोषणे अशा प्रकारची ही कामं करतो. त्यामुळे पिकाचं नुकसान होतं किंवा ज्या झुडपावर किंवा वनस्पतीवर बसला त्याची पानं वाळून जातात. आणि ह्याला ढालीसारखं म्हणजे असं शिल्ड असतं. बघा किती सुंदर दिसतंय ते, खूप छान आहे. याचं वैज्ञानिक नाव जे आहे क्रायोस्कोरिस टोली असं याचं वैज्ञानिक नाव आहे. त्याचप्रमाणे ह्याला ज्वेल बग ही असं म्हटलं जातं. आणि त्याच्यावर अशा प्रकारचे काळे टिपके आहेत, हिरवा रंग आणि त्याचे अँटेनासारखे अँटेना आहेत पुढं. तर हा कीटक उष्ण आणि दमट हवामानामध्ये आपल्याला आढळतो, जसं की भारत, श्रीलंका या देशामध्ये हा आढळतो.